सावरकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम तातडीने हाती घेऊ, अर्जुन खोतकर यांची ग्वाही. भाजपच्या महानगर जिल्हाध्यक्षपदी नियुक्तीबद्दल आमदार खोतकरांनी भास्कर दानवे यांचा सत्कार केला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक अठ्ठावीस बुधवारी रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या वतीने सावरकर चौकात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी व महायुतीचे नेते उपस्थित होते. गेल्या काही वर्षापासून शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा अर्धाकृती पुतळा पूर्णाकृती करण्यात यावा अशी सावरकर प्रेमींची मागणी आहे. ही मागणी लक्षात घेऊन महापालिका आयुक्तांशी चर्चा करणार असून लवकरच अर्धाकृती असलेला पुतळा पूर्णाकृती करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार अर्जुन खोतकर म्हणाले. दरम्यान नुकतेच भाजपच्या महानगर जिल्हाध्यक्षपदी भास्कर आबा दानवे यांची नियुक्ती झाल्याने आमदार अर्जुनराव खोतकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अभिमन्यू खोतकर, भाऊसाहेब घुगे, विष्णू पाचफुले व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा.
आज अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांची आज जयंती आहे आणि या जयंती उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण संचार तरुणाईमध्ये आपण भरलेला पाहत आहोत. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सावरकर प्रेमीची गेल्या अनेक वर्षाची इच्छा आहे की जो या ठिकाणी शिंदे बाजारमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा प्रतिमा बसवलेली आहे, खरं तर याचं विस्तारीकरण किंवा मोठं रूपांतर पूर्ण कृती पुतळ्यामध्ये रूपांतर रूपांतर व्हावं अशा प्रकारची भावना या ठिकाणी अनेकांची आहे. त्यामुळं निश्चितपणे सावरकर प्रेमींची या ठिकाणी जी काही भावना आहे ती लक्षात घेऊन मी तातडीनं माननीय आयुक्त आणि माझ्या सहकाऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करतो आणि लवकरात लवकर शहरामध्ये एखादा चांगला स्पॉट जो पूर्णकृती पुतळ्याला त्यांच्या नावाला साजेसा होईल अशा प्रकारचा त्या ठिकाणी आम्ही हे काम पूर्णकृती पुतळ्याचं काम हाती घेऊ. आज पुन्हा एकदा जयंती उत्सवाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा.